हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. मी भारतात पोहोचली आहे, परंतु माझा शेवटचा व्हिडिओ अपलोड करायचा राहिला, कारण की आल्यानंतर लगेच गणपती उत्सव सुरू झाला होता. तर सो आज गणपती बाप्पा गेलेत आणि मी लगेच त्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर रात्री पूर्ण घर आवरून ठेवलेलं होतं. निघण्याच्या दिवशी रात्री अगदी बाहेरचा आपला कॉफी टेबल वगैरे सगळं आतमध्ये घेऊन बॅगी पॅक झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता सगळं घर आवरून रेडी आहे. त्यानंतर आम्ही निघालो होतो सकाळी सकाळी, म्हणजे अगदी पहाटे पाच वाजता घरातून बाहेर. घराला बाय बाय करून आम्ही निघालेलो आहोत. आम्ही अगदी रात्रभर झोपलेलो नाहीत, कारण की जसं भारतातून इथे येताना होतं ना एक मनाला हुरहुर आणि सर्व नातेवाईक आले होते, त्याच पद्धतीने रात्रभर यांचे कलिग्स होते आणि अगदी सकाळी सोडवायला सुद्धा ते आलेले आहेत. तर हे आहे रुकान आणि इथे मी खूप साऱ्या गोड कडू गोड अशा खूप आठवणी साठवून घेतलेल्या आहेत. पुन्हा कधी भेटेल माहीत नाही. आमचा प्रवास सुरू झालेला आहे. प्रथम तर बसने जाणार आहोत एअरपोर्टपर्यंत, म्हणजे ओस्लोपर्यंत, रुकान टू ओस्लो, आणि त्यानंतर आपली आहे फ्लाईट. तर आपण पोहोचलेलो आहोत आता एअरपोर्टला आणि हे आहे ओस्लोचं एअरपोर्ट. शट यार, आता या सगळ्या गोष्टींना खूप मिस करणार आहे मी. आमची गडबड सुरू आहे कारण की टाईम झालेला आहे चेक इनचा. So we are waiting. थोड्याशा मनात मिक्स भावना आहेत. आपण म्हणतो ना थोडंसं कधीतरी दुःख पण असतं आणि परत आपल्या मायभूमीत जाणार म्हणून आनंदसुद्धा. Now we are in Dubai. This is Dubai airport. आपण ड्युटी फ्रीमधून चाललेलो आहोत आणि जात जात आपण पाहणार आहोत विंडो शॉपिंग, किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडली तर ती सुद्धा पाहूयात, कारण की इथे खूप छान छान गोष्टी आहेत. लहानपणीच्या गोष्टीत असायचं ना खुलजा सिम सिम जादूचा दिवा, तर ते इथे खूप सारे पाहायला मिळालेत. त्याचबरोबर बुर्ज खलिफा वगैरे सगळं आहे, पण मला वाटतं ज्यावेळेस आपण दुबई फिरायला येऊ त्यावेळेस बुर्ज खलिफा घेऊ. आत्ता जादूचा दिवा वगैरे नीलला काही घ्यायचा असेल तर तो पाहूयात. दुबई म्हणजे अगदी झगमगती दुनिया आहे, फक्त लाईट आणि सोन्याने मढलेली नगरी, कारण की खूप सुंदर लाइटिंग आहे इथे आणि वस्तू आणि डेकोरेशन पाहाल तर अगदी खूपच सुंदर.
याची नाईन्टी नाईन आहे ना?
हां.
आणि बुर्ज खलिफाची किती आहे?
वन फोर्टी काहीतरी.
आणि या वस्तूंची थर्टी नाईन आहे. दुबई म्हणजे फक्त झगमगाट नसून परंपरा आणि प्रगती यांचा एक सुरेख मिलन आहे. कारण की का खूप वर्षांपूर्वी इथे फक्त वाळवंट होती आणि या वाळवंटावरती आज ही लाईटची दुनिया, गगनचुंबी इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, म्हणजे ही आहे प्रगती. तर अशा या दुबईमध्ये फिरायला येण्याचं सुद्धा माझं एक स्वप्न आहे आणि ते लवकर पूर्ण व्हावं ही देवबाप्पाकडे प्रार्थना. बस झालं आता दुबईचं कौतुक. मला पहिल्यांदा तर भारतात पोहोचायचं आहे, नाहीतर माझी फ्लाईट निघून जाईल. तर once again bye bye Dubai. पुन्हा भेटूयात कधीतरी निवांत. लगेज आलंय आपलं. मुंबईत पोहोचलो आम्ही एअरपोर्टला, लगेज घेतलेला आहे आणि आता निघू घाटकोपर.